जय गजानन. नमस्कार मैत्रिणींनो. महिना झाला की धावपळ चालू आहे. आमचा शंभू कसा जेवतोय बघा. आणि काळूबाईची येडायची स्थापना घरात एका असे पाहुणे आलेले, सगळी तयारी झाली आणि आम्ही सगळ्यांच्या म्हणजे लिंबोडीमध्ये सगळ्यांच्या घरी जाऊन परडीला कुंकू लावला आणि व्हिडिओ काढायला वेळच नाही. त्याच्यातनं बी आता ऍडजस्टमेंट करून पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. माझ्या काळूबाईची येडायची स्थापना सुंदर अशी होणार आहे आणि खूप छान मंदिर मूर्ती करून आणली. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओला बी बघितलेला असेलच मैत्रिणीनं. बघा किती छान येडा येडेश्वरीची मूर्ती बनवली बघा मैत्रिणीनं. आणि काळूबाईची मूर्ती आपल्या गुरुच्या घरी गेली बघा, सनीमाईच्या घरी गेलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. चला मैत्रिणीनं,
तर त्या लेडीजचा नंबर मी माझ्याकडे होता बरं का, की मला कॉल करायसारखं.
काय?
मी बाजार तिचा माझ्या गाडीत नाही,
दोघं एका ताटात जेवताय, तुम्हाला व्हिडिओ टाकते बघा.
मग काय
दादा तुम्ही दोघं एका ताटात जेवण करताय,
माझ्या गाडीत
भाऊ भाऊ आम्ही.
ती व्हिडिओ तुम्हाला टाकते परत ही करा बघा. हम्म.
इकडं बघा मोबाईल मध्ये.
दिसलो एकदा बाकी. आपल्याला नाही माझं.
दाद्या पाहिजे होता खरं इथं. दाद्या पहिला हातरून पांघरून बघितलं असतं दाद्यानं.
नाही जेवलं असतं दोघं.
होय, जेवला की पहिलं.
राहू द्या, मिठाई राहिली मिठाई.
ऍक्शन.
सवासणीची तयारी, रांगोळी काढून ठेवली, पण अजून शाळेतल्या शिक्षिका सगळ्या शाळेतच आहेत आणि आमचे सगळे पाहुणे रावळे अंधारात दिसते ती. ही माझी मावशी, मामी आणि ही माझी ननंदबाई. ही ननंदबाई ही ननंदबाई आत्ता आली हो का. मंगळवार पूर्ण झालं माझं व्रत. काळूबाईचा अकरावा मंगळवार. आज काळूबाईची स्थापना, येडेश्वरीची स्थापना आणि अकरावा मंगळवार, अकरा फेब्रुवारी आणि पौर्णिमा, सगळं खूप सुंदर असं वातावरण निर्मिती झाली बघा मैत्रिणीनं. देवी सोबत व्हिडिओ तिचा हो कुमारिका.
आम्ही डोळा केला ना तसं तिचा डोळा करत जाऊ.
सोडली शेतवाडी उदय नाम लागली घोडी.
उदनामध्ये लागले घोडे, उदनामध्ये लागले घोडे,
जय अंबे माता वंदितो आता जय.
चरणावर देवीला
माया जाऊ रे
रूपात दर्शन देते या काळूबाई. आई नसेल रूपात दर्शन देते या काळूबाई. रूपात दर्शन देते या काळूबाई. आई नसेल रूपात दर्शन देते या काळूबाई.
रे तुझ्यासाठी आले वना, कृष्णा रे तुझ्यासाठी आले वना.
अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे.
अगं हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं, गळ्यात पडावं. करतो आलं पायरी माझं छाती एक झालं, करतो आलं पायरी माझं छाती एक झालं. नको अंत पाहू दर्शन घडावं, नको अंत पाहू दर्शन घडावं. अगं हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं, गळ्यात पडावं. हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं, गळ्यात पडावं. गळ्यामध्ये माळ अगं आनंदाने डोंगरे निघाले ग. अगं आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले,
आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले.
ए हातावर परडी गळ्यामध्ये माळ, हातावर परडी गळ्यामध्ये माळ, आनंदाने डोंगर निघाले ग. अगं आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले,
आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले.
बालपणी वाराला मिळाला हे माना,
बालपणी वराला मिळाला यमान, अगं छबिन्याला पिटवून निघली पेटवून बाण,
छबिन्याला पेटवून पेटवून बाण, छबिन्याला निघाले पेटवून बाण,
ऐकते उदा उदा नाही राहिली सुद्धा दातू भाषा लावणार.
करवंदीत नागिनीची जाळी, सीताराची माझी काळी.
काळाची न काळी माझी आई ग काळूबाई.
काळाची काळी माझी आई ग काळूबाई.
रागाचा तडा काही कळलाच नाही.
रागाचा तडा काही कळलाच नाही.
डोंगरात टोकले आरोळी, काय ग भगतनाथ बाळे. करवंदीत नागिनीची जाळी, सीताराची माझी काळी.
करवंदीत नागिनीची जाळी, सीताराची माझी काळी. करवंदीत नागिनीची जाळी, सीताराची माझी काळी.
नवतान वाती आईला साडी चोळी काला.
अगरत्ना सारखी सदन गेली, अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी.
आम्ही जाऊया चला गे.
सोन्या की मागं.
आम्हाला काळूबाई आहे, लक्ष्मी आहे, बाबा आहे.
फुलं सुटी करा वाटा. एक पाच जणी हळदी कुंकू लावा. पाच जणी हळदी कुंकू लावा त्यांना.
केलं बंद.
चोखा लावा.
पेड्याचा बॉक्स फोडा की आणा की.
पेड.
काठी कुठं आहे काठी?
त्यात आहे का बघा सत्य भैया मोबाईल.
मोबाईल थांब बघूया राहू दे. सचिन मामाला हार द्या, सचिन मामाला हार घाल द्या.
बोल मांड्याच्या काळीचं बोल दावजी पाटलाचं
माझ्या फोनवर फोन करा की.
विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांढरगडचे काळेश्वरी, भक्त वाचल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी. संकट मोचन आदि माया तू भक्तांच्या हृदयांतरी. विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांढरगडचे काळेश्वरी, भक्त वाचल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी.
संकटमोचन आदिमाया तू भक्तांच्या हृदयांतरी. विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांढरगडचे काळेश्वरी, भक्त वाचल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी. संकटमोचन आदिमाया तू भक्तांच्या हृदयांतरी. विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांढरगडचे काळेश्वरी, भक्त वाचल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी. संकटमोचन आदिमाया तू भक्तांच्या हृदयांतरी. विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांढरगडचे काळेश्वरी, भक्तवा.